नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली अठरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली तीस हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली एकोणीस हजार आठशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार सोळा, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली आठ हजार तीनशे तेरा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे ब्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे सत्तर. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त अठराशे पंचावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार आठशे तेवीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंचवीस. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार चारशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे चार हजार आठशे एकसष्ट क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे नऊ हजार सातशे सत्तावन्न क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली सोळा हजार एकशे छप्पन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.